अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, लगेचच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना म्हटलं की पूजा विधी, सणवार ह्या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामधील अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला कटाक्षाने पाळल्या पाहिजेत, तसेच श्रावण महिन्याची सुरुवात होण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या घरामध्ये करणे आवश्यक आहे, त्याचबरोबर कोणत्या नवीन वस्तू आपल्याला घ्यायला पाहिजेत, तसेच या श्रावण महिन्यामध्ये महिलांनी कोणत्या रंगाची साडी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालावेत जेणेकरून या वस्तू त्यांना पूर्ण श्रावणभर, पूर्ण महिनाभर उपयोगात पडतील आणि श्रावण महिन्यामध्ये पूजेसाठी पण त्या वस्तू तुम्हाला उपयोगात येतील. तर अशा प्रकारची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आपला श्रावण महिना जो आहे तो दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून असा हा आपला पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. फक्त श्रावण महिन्याची सुरुवात व्हायला आता अवघे तीन ते चारच दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे आपण काहीतरी तयारी ही श्रावण महिन्यासाठी करायलाच हवी. हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ महिना आहे, कारण या महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची पूजा करत असतो. या काळामध्ये महादेवांची पू-, पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच सोमवारी केलेल्या पूजेचे आणि व्रताचे आपल्याला फळ लगेचच मिळते. आपल्या कुटुंबामध्ये श्रावण महिना हा पाळला जातो. अनेक कुटुंब किंवा कुटुंबातील एखाद दुसरी व्यक्ती तरी श्रावण महिना ही पाळतच असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये काही गोष्टी करणं हे गरजेचे आहेत. तर त्यातली सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे आता बघा, सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि जे लोक नॉन व्हेजिटेरियन म्हणजेच मांसाहारी आहेत तर त्यांच्या घरामध्ये आठवड्यामधून एक किंवा दोन वेळा तरी मांसाहारी जेवण हे बनवलं जातं आणि अनेक प्रकारचे नॉनव्हेजचे पदार्थ पण आपण आपल्या घरामध्ये बनवत असतो, कारण पुन्हा महिनाभर तरी आपल्याला मांसाहार हे खायला मिळत नाही. आणि तिथून पुढे सुद्धा पुढे सणवार वगैरे चालू होतात, गौरी गणपती उत्सव, नवरात्र. त्यामुळे जे लोक मांसाहार खातात ते बऱ्यापैकी आषाढ महिन्यामध्ये हे मांसाहारी जेवण जास्त करून करत असतात. त्यामुळे आषाढ अमावस्येच्या दिवशी किंवा श्रावण सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर तुम्हाला तुमचा किचन ओटा किंवा गॅस असेल ते पूर्णपणे स्वच्छ घासून पुसून व्यवस्थित करून तुम्हाला ठेवायचं आहे. कारण श्रावण सुरू होण्यापूर्वी गॅस असेल तर गॅसचा ओटा आणि गॅसच्या क कट्ट्याखालचे जे काही कप्पे असतील ते कप्पे, ट्रॉलीज असतील तर ट्रॉलीज ते आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. कारण आपला हात जिथे ते प्रत्येक वेळेस जर समजा आपण नॉनव्हेज वगैरे जेवण बनवत असतो त्यावेळेस मसाले वगैरे आपण पदार्थ त्या ठिकाणी ठेवलेला असतो, त्यामुळे आपला हात हा तिथे लागलेला असतो. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे व्रत वैकल्य हे करत असतो आणि हा संपूर्ण महिना आपण मांसाहार करत नाही. हा संपूर्ण महिना आपण मांसाहारासाठी वर्ज्य करत असतो. तसेच या महिन्यामध्ये आपण जे काही नॉनव्हेज मांसाहारी जेवण वगैरे बनवलेलं असतं त्यामुळे आपल्याला पूर्ण आपला गॅसचा ओटा जो आहे तो स्वा साफ करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या संपूर्ण घराची सुद्धा साफसफाई करायची आहे. जाळजळमटं जे असतील ते सुद्धा काढून स्वच्छ करून तुम्हाला घ्यायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या काही वस्तू असतील, प्लेट्स असतील, वाट्या असतील, तांब्या असतील, चिरलेल्या वगैरे असतील तर ह्या अशा ज्या काही वस्तू आहेत ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घराबाहेर काढायच्या आहेत. कारण पूर्ण महिनाभर जो आहे अशी कामं करायला तुम्हाला वेळ मिळणार नाही. कारण या महिन्यामध्ये सणांची रेलचेल ही भरपूर प्रमाणात असते. नागपंचमी असते, रक्षाबंधन आहे, गोकुळाष्टमी आहे किंवा आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रत सुद्धा करायचं असतं. श्रावण महिन्यामध्ये कोणी सत्यनारायणाचं व्रत करत असतं, कोणी मंगळागौरीचं व्रत करत असतं, श्रावणी सोमवारचं व्रत अनेक जण करत असतात. अशा अनेक प्रकारच्या पूजा श्रावण महिन्यामध्ये करत असल्यामुळे आपल्याला आपल्या घराची संपूर्ण साफसफाई जी आहे ती करून घ्यायची आहे. या साफसफाईच्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत तुम्ही आषाढ अमावस्येच्या दिवशी म्हणजे श्रावण महिना सुरू होण्या अगोदर तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. आणि संपूर्ण साफसफाई झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये गोवी गोमूत्र किंवा पवित्र गंगाजल हे शिंपडायचं आहे. कारण महादेवांना गंगाजल हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुमच्याकडे जरी गंगाजल नसेल तरी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यामध्ये बराच वेळ आहे. त्यामुळे तुम्ही हे ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य वगैरे भेटतं त्या ठिकाणामधून तुम्ही गंगाजल आणून तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. आणि तुम्ही हे प्रत्येक सोमवारी अभिषेक करताना किंवा मग द पूर्ण महिनाभर जरी हे तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडलं तरी सुद्धा चालेल. आणि ज्यावेळेस आपण श्रावण सोमवारी शिवलिंगाचे अभिषेक करतो त्यावेळेस सुद्धा गंगाजलाचा अभिषेक करू शकतो. शिवलिंगावरती अभिषेक करताना किंवा रोजच्या देवपूजेमध्ये सुद्धा आपण श्रावण महिन्यामध्ये जे काही देवपूजा करत असतो त्या देवपूजेमध्ये आपण गंगाजलाचा वापर करू शकतो. गंगाजल म्हणजेच पवित्र गंगेचं पाणी, शुद्ध गंगेचं पाणी आपल्याला एखाद्या बॉटलमध्ये भरून तुम्हाला जिथून आणायचं आहे तिथून आणू शकता. किंवा मग मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं तसं ज्या ठिकाणी पूजेचं सर्व सामान वगैरे मिळतं त्या ठिकाणी सुद्धा आता गंगाजलाची बॉटल्स भेटत असतात, ते तुम्ही तिथून आणू शकता. श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे उपवास हे आपण करत असतो. सोळा सोमवारचे व्रत असेल किंवा श्रावणी सोमवारचे व्रत असेल, पशुपती व्रत असेल, असे अनेक प्रकारचे व्रत आणि उपवास बरीच जण हे करत असतात.
आपल्या घरामधील जे काही बरण्या असतील, डबे वगैरे असतील ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करून ठेवायचे आहेत. कारण उपवास म्हटलं की आपल्याला फराळाचे पदार्थ बनवायला लागतात. त्यामुळे जे आपण मीठ जे असतं किंवा साबुदाणा वगैरे असेल, शेंगदाणे असतील, गूळ असतील किंवा उपवासामध्ये आपण ज्या ज्या फराळा खाण्यासाठी ज्या ज्या वस्तूंचा उप वापर करतो त्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी किंवा आदल्या दिवशी तुम्ही जे आहे ते असे डबे वगैरे घासून स्वच्छ पुसून करायचं आणि मग वेगळ्या बरणीमध्ये तुम्हाला हे सर्व ठेवून द्यायचं आहे. कारण आपण जे रोजचं मीठ आहे ते मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवत असतो, पण मिठाला शक्यतो काचेची किंवा चिनी मातीची बरणी ही वापरली पाहिजे. रोजच्या वापरामध्ये सुद्धा आपण महिनाभर उपवास करत आहोत, त्यामुळे तुम्ही एक वेगळीच काचेची स्वच्छ बरणी मिठासाठी करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही नवीन मीठ आणून भरा. किंवा उपवासाचे वेगळे जे मीठ मिळतं सैंधव मीठ, ते मीठसुद्धा तुम्ही आणून या ठिकाणी वापरू शकता. किंवा मग घरामध्ये तुम्ही जे कुठलं मीठ वापरत असाल ते मीठ तुम्ही स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवा. कारण आषाढ महिन्यामध्ये जे वापरलेलं नॉनव्हेज वगैरे बनवताना वापरलेला हात लागलेला असतं आपल्याला, त्यामुळे हे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हे मीठ वापरू नका. श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिना हा व्रत वैकल्यांचा महिना असल्यामुळे एक बरणी जी आहे ती बाजूलाच तुम्ही काढून ठेवा आणि ते जे मीठ आहे ते उपवासाच्या पदार्थामध्ये तुम्ही वापरू शकता. मसाल्यातल्या डब्यामधलं जे मीठ आहे त्या मिठामध्ये तुम्ही हे उपवासाचं मीठ जे आहे ते मिक्स करू नका, त्यामुळे ते तुम्ही सेपरेटच आणून ठेवा. उपवासाच्या पदार्थाबरोबरच आपल्याला श्रावणात सुरुवात होण्यापूर्वी आपल्या घरामधला जो काही फ्रीज आहे, अडगळ आहे, हे जे काही सगळं फ्रीज काय आपण रोजच्या रोज स्वच्छ करत नसतो, त्यामुळे आपण जे काही करत असतो श्रावण महिन्यामध्ये पूजेसाठी एखादी फुलं वगैरे आपण आणून ठेवत असतो, त्यामुळे त्या फुलांना वगैरे सुद्धा नॉनव्हेज वगैरे ठेवलेलं असेल तर ते सगळं स्पर्श झालेला असतो त्या ठिकाणी. त्यामुळे फ्रीजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी साफ करून घ्यायचं आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला पूजेसाठी फुलेही लागणारच आहेत. किंवा उपवासाचे पदार्थ असतील त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या वापरत असतो किंवा मिरचीची पेस्ट असेल, शेंगदाण्याचं कूट असेल, जे काही अशा वस्तू असतात त्या आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो. ज्या गोष्टी आपल्याला वारंवार लागतात त्या गोष्टी आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो, त्यामुळे रोजच्या रोज आपल्याला फ्रीज हे साफ करणं होत नाही, त्यामुळे फ्रीजचं डीप क्लिनिंग आपल्याकडून केलं जात नाही. त्यामुळे श्रावण महिन्याला सुरुवात होण्यापूर्वी तुम्ही फ्रीज साफ करून घ्या, म्हणजे पूर्ण महिनाभर जरी तुम्ही फ्रीज साफ नाही केला तरीसुद्धा चालेल. त्यामुळे काय होईल की तुमचे उपवासाचे जे पदार्थ आहेत ते सुद्धा व्यवस्थित राहतील. त्याचबरोबर ज्या काही घातलेल्या स्वच्छ धुतल्या घासलेल्या स्वच्छ धुतलेल्या बरण्या आहेत त्या बरण्यामध्ये तुम्ही साबुदाणा एक्स्ट्राचे शेंगदाणे जास्तीचे असतील ते तुम्ही भाजून वगैरे ठेवू शकता किंवा शेंगदाण्याचे लाडूसुद्धा तुम्ही तुम्हाला उपवासामध्ये खाण्यासाठी बनवून ठेवू शकता. त्यामुळे काय होईल की ऐन श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला गडबड होणार नाही, कारण यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात ही नेमकी सोमवारी झालेली आहे आणि त्याच वेळी पहिला श्रावण सोमवार आलेला आहे. त्यामुळे काय होईल की पहिला श्रावण सोमवारी तुमची फार गडबड होईल. त्यामुळे घरातली साफसफाई जी असेल, फराळाची जी तयारी असेल ती तुम्ही एक ते दोन दिवस अगोदरच तयार करून ठेवा, त्यामुळे तुमची गडबड होणार नाही.
आणि जे काही तुम्ही उपवासाचे पदार्थ उपवासासाठी खात असाल ते सुद्धा तुम्ही अगोदरच म्हणजेच आदल्या दिवशी घरामध्ये आणून ठेवा, व्यवस्थित स्वच्छ करून ते आणून ठेवून द्या तुम्ही. त्याचबरोबर पूजेसाठी लागणारे साहित्यसुद्धा तुम्ही आणून ठेवू शकता. महादेवाच्या पूजेसाठी लागणारे चंदन, भस्म, लाल चंदन, कापूर, धूप हे सर्व जे आहे ते तुम्ही आणून ठेवा. पांढरे वस्त्रसुद्धा वेगळी जर तुम्ही महादेवांची पूजा मांडणार असाल तर त्यासाठी पांढरे वस्त्रसुद्धा तुम्ही आणून ठेवू शकता. पांढऱ्या वस्त्रावरती ही पूजा मांडू शकतो. मग ह्या ज्या वस्तू आहेत ते तुम्ही श्रावण चालू झाला की किंवा एक दोन दिवसामध्ये सुद्धा आणू शकता, पण एक दोन दिवस आधी आणल्या तरी चालतील. विशेष करून पहिलाच जो आहे तो श्रावण सोमवार आलेला आहे, त्यामुळे तुमची गोंधळ होणार नाही. म्हणजे कसं असतं माहिती आहे, विशेष करून महादेवांच्या पूजेमध्ये आपण पांढऱ्या रंगाचे कपडे घालतो, कारण महादेवांना पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे. पांढरा रंग घालून तुम्ही पूजा केल्याने महादेव जे आहेत ते लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्याकडे जर एखाद्या पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील, साडी वगैरे नसेल तर ती तुम्ही तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणून ठेवू शकता. कारण श्रावणी सोमवारी आपण विशेष करून महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा, अभिषेक किंवा दर्शन घेण्यासाठी जात असतो, त्यावेळेस तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी, ड्रेस घालून जाऊ शकतात. तर या महिन्यामध्ये शक्यतो महिलांनी काळ्या रंगाची किंवा डार्क गडद रंगाच्या साड्या अजिबात नेसायच्या नाहीत. शक्यतो पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसा, कारण महादेवांना पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे. पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केल्यामुळे महादेव जे आहेत ते लवकर प्रसन्न होतात. किंवा तुम्ही फक्त श्रावणी सोमवारची जरी श्रावणी सोमवार ज्यावेळेस असेल त्यावेळेस जरी पांढऱ्या रंगाची साडी नेसली तरी सुद्धा चालेल. मात्र संपूर्ण महिनाभर तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. जरी तुम्हाला पांढरं घालायचं नसेल तरी सुद्धा चालेल, पण तुम्ही हलक्या रंगाची साडी घालू शकता किंवा केसरी, लाल, पिवळी ह्या हलक्या रंगाच्या साड्या जरी तुम्ही घातल्यात तरी सुद्धा चालेल. मात्र काळ्या रंगाच्या साडींचा किंवा काळ्या कपड्यांचा किंवा एकदम डार्क गडद निळ्या रंगाचे जे कपडे असतात हे असे कपडे तुम्ही नका घालू. आणि शक्य जर झालं तर संपूर्ण श्रावण महिना तुम्ही गंगाजलाने महादेवांचा अभिषेक करा, त्यानंतरच तुम्ही तुमच्या पुढील दैनंदिन कामाला सुरुवात करा. असं केल्याने तुमचा संपूर्ण श्रावण महिना जो आहे तो अत्यंत सुखाचा जाईल. त्याचबरोबर आपण कसं करत असतो, सणवार आले की कुठला एखादा व्रत वगैरे असेल, काय नवीन काय असेल तर आपण आपल्या हातामध्ये बांगड्या भरत असतो. ह्या बांगड्या ज्या आहेत त्या तुम्ही ज्यावेळेस ख-, नवीन खरेदी करत असतो त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या बा-, करून बांगड्यांची खरेदी करा. या महिन्यामध्ये ह्या हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही आवर्जून घाला आणि शक्य असेल तर तुम्ही काचेच्या एक किंवा दोन बांगड्या जरी घातल्या तरी सुद्धा चालतील किंवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार कोणत्याही, अ, काचेच्या नसेल तर मेटलच्या जरी घातल्या तरी चालतील, पण शक्यतो तुम्ही काचेच्या बांगड्या किंवा गोट्स घालण्याचा प्रयत्न करा.
कारण हिरव्या रंगाचं आणि श्रावण महिन्याचं हे विशेष असं नातं आहे. श्रावण महिना हा हिरवाईने नटलेला असतो. या महिन्याला सुरुवात झाली की सगळीकडे कसं हिरवाई पसरते, निसर्ग हा भरून जातो आणि बांगड्या हा महिलांच्या श्रृंगाराचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण सोमवारचे व्रत करत असतो ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या घराच्या सुखी संसारासाठी, कुटुंबासाठी, मुलाबाळांसाठी आपण सोमवारी ही शिवलिंगाची पूजा करत असतो. त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खूप हिरवीगार झाडे सगळीकडे झालेली असतात, हिरवळ सगळीकडे पसरलेली असते आणि तुम्ही हिरव्या बांगड्या घातल्यामुळे माता पार्वती सुद्धा तुमच्यावरती खूप प्रसन्न होतात. आणि बघा तुम्ही कसं असतं, ज्या ठिकाणी शंकराची काही ठिकाणे वगैरे असतील, मोठमोठी मंदिरे असतील, त्या ठिकाणी बऱ्याच अशा ठिकाणी हिरवळ असते, डोंगराळ भाग असतो आणि महादेवाचे जे मंदिर आहे ते डोंगर भागामध्येच असतात. त्यामुळे हिरव्या रंगाचा बराचसा संबंध महादेवाशी संबंधित येत असल्यामुळे तुम्ही काचेच्या हिर किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. तुम्ही काचेच्या बांगड्या घाला किंवा जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हटलं, जसं तुम्हाला शक्य होईल तशा बांगड्या तुम्ही या ठिकाणी घालू शकता किंवा तुम्हाला इतर रंगाच्या बांगड्या जरी घालायच्या असतील तरी सुद्धा तुम्ही घालू शकता. पण पूजा करताना मात्र तुम्ही प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या हे अजिबात घालू नका, कारण श्रावण महिन्यामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही सौभाग्याचे जे आहे लेणं आहे ते माता पार्वतीला अर्पण करत असतो किंवा इतर गरजू लोकांना सुद्धा तुम्ही दान करू शकता. त्यामुळे माता पार्वतीचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला मिळून जाईल आणि आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती होईल आणि तुमचं अखंड सौभाग्य मिळून तुम्हाला महादेवांचे आणि माता पार्वतीचे आशीर्वाद प्राप्त होतील. त्यामुळे ज्या काही गरीब कोणी गरीब गरजू व्यक्ती असेल किंवा महिला असतील त्यांना तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या, टिकली किंवा सर्व सौभाग्याचं जे सामान आहे ते सौभाग्याचं सामान जरी तुम्ही दान केलं तरी सुद्धा चालेल. दानाला किती महत्त्व आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे दानाचं जे पुण्य आहे, दानाच्या पुण्याहून कुठलं दुसरं असं पुण्य नाही. त्यामुळे दान करणं हे तुमच्यासाठी चांगलंच राहील. त्याचबरोबर भगवान शिवशंकराची पूजा करताना आपल्याला माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची असते आणि हे जे काही सौभाग्याचं सामान आहे आहे ते आपण माता पार्वतीला अर्पण करायचं असतं. या महिन्यामध्ये तुम्ही नवीन हिरव्या बांगड्या, पांढऱ्या रंगाची साडी, त्याचबरोबर गंगाजल, रुद्राक्षाची माळ हे सुद्धा तुम्ही या महिन्यामध्ये खरेदी करू शकता. कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवांची आराधना उपासना करणं हे आपल्यासाठी खूप चांगलं असतं. कारण आपण मंत्र जप करत असतो आणि ज्यावेळेस तुम्ही मंत्राचा जप करत असता त्यावेळेस तुम्ही रुद्राक्षाच्या माळे रुद्राक्षाच्या माळेचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता, कारण ते जास्त पुण्यकारक तुमच्यासाठी ठरेल. ओम नमः शिवाय हा मंत्र असेल, हा जो मंत्र आहे तो रुद्राक्षाच्या माळेवरती तुम्ही करू शकता. यामुळे महादेव जे आहेत ते तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे तुमच्याकडं रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही ती नक्की खरेदी करा आणि जर असेल तर तुम्ही त्याच्यावरती मंत्रजप नक्की करा. एक सुद्धा रुद्राक्ष जरी तुम्ही तुमच्याजवळ असेल तरी ते तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये सुद्धा धारण करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये मुलं असतील तर त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा तुम्ही एक रुद्राक्ष धारण करू शकता. या महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे जे आहेत ते करायचे नाही आहेत, कारण आपले आचरण जे आहे ते नेहमी तुम्हाला चांगलं ठेवायचं आहे. कारण हा श्रावण महिना जो आहे तो अत्यंत आनंदाचा आणि पवित्र असा हा महिना आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही जितके पूजा व्रत वैकल्य वगैरे कराल ते करताना तुमचं मन जे आहे ते अगदी निर्मळ ठेवा. त्यामुळे काय होईल की तुम्ही जे काही पूजा व्रत वगैरे कराल त्याचं जे चांगलं फळ आहे ते तुम्हाला मिळेल आणि त्याचं पुण्य तुम्हाला लाभेल. तर अशा प्रकारे जे काही मी सांगितलं व्हिडिओमध्ये तुम्हाला साफसफाईची कामे असतील किंवा जाळजळमट असतील किंवा ज्या काही वस्तू वगैरे खरेदी करायच्या आहेत ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही श्रावण सुरू होण्यापूर्वीच करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी काय करणं अपेक्षित आहे याबद्दलची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.